मल्हारपेठ पंढरपूर राज्यमार्गाचे काम सध्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असून या रस्त्यासाठी तब्बल चारशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाहून अधिक निधी खर्च केला जात आहे. मात्र या कामाचे नियोजन अपुरे असल्याने शिवडे व हनुमानवाडी परिसरातील ग्रामस्थांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कोनशिलेजवळ रविवारी सकाळी शिवडे व हनुमानवाडीतील दोन्ही गावातील ग्रामस्थ एकत्र येत त्यांनी विविध मागण्या मांडल्या आहेत. यावेळी भाजपचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव साळुंके, हनुमानवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब शिंदे, शिवडेचे माजी सरपंच दीपक भोसले, माजी उपसरपंच दादासाहेब कांबळे, पोलीस पाटील किरण हत्ते, दिलीप जाधव, रामदास माने, समीर भोसले यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. मसूर फाट्यापासून शिवडे हनुमानवाडी हद्दीतील कृष्णा नदीच्या पुलापर्यंतचा रस्ता चार पदरीकरण करून मध्यभागी डिवायडर उभारावा, डिवायडरवर स्ट्रीट लाईट व सुशोभीकरणाचे काम करण्यात यावे, तसेच दोन्ही गावांच्या प्रवेशद्वाराजवळ अपघात टाळण्यासाठी वाहतूक सर्कल तयार करावे अशी मागणी यावेळी ग्रामस्थांनी केली. यावेळी बोलताना भाजपचे माजी तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट महादेव साळुंके म्हणाले, राज्यमार्गाच्या दुतर्फा नागरी वस्ती, दुकाने व व्यवसाय मोठ्या प्रमाणावर वाढले आहेत. प्रचंड वाहतूक लक्षात घेता डिवायडरशिवाय रस्ता धोकादायक ठरेल. सार्वजनिक बांधकाम विभागाने ग्रामस्थांचा विचार न केल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट महादेव साळुंके. आज शिवडे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ सरपंच आणि हनुमानगाव ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ आणि सरपंच या सगळ्यांची एक मागणी या अनुषंगाने इथं आहे की आपण समोर बघताय की एन एच फोर, या एन एच फोरच्या खाली एक बोगदा आहे. या बोगद्यापासून ते मसूरकडे जाणारा एक डांबरी रस्ता आहे आणि हा रस्ता अकरा दहा दोन हजार चोवीस ला इथं या रस्त्याचं उद्घाटन झालं. या रस्त्यामध्ये मूळचा जो मल्हारपेठ, उंब्रज, मसूर, पाटण अशा पद्धतीनं मूळचा असणारा डांबरीकरण आहे, त्याऐवजी आता सिमेंटीकरण करायचं आहे. परंतु हे करत असताना या डीपीआर मध्ये उंब्रज मधल्या मसूर फाटा जो बोगदा आहे तिथून ते हनुमानवाडी पर्यंत जो फाटा आहे इथपर्यंतच्या भागामध्ये हे चार पदरीकरण होऊन त्याच्यामध्ये दोन्हीच्या म्हणजे रस्त्याच्या मध्ये दुभाजक म्हणून डिवायडर ठेवायला पाहिजेत आणि या डिवायडरवर वर स्ट्रीट लाईट लावायला पाहिजेत, त्याच्या डिवायडर मध्ये फुलं झाडं लावायला पाहिजेत. हे कशाची साठी गरज आहे. आता उंब्रजमध्ये नागरी वस्तीचं प्रमाण वाढलंय, त्याचा बोजा आता इतर गावांच्यावर आलाय आणि त्यामुळे ही जी रहदारी आहे पलीकडे आपण बघताय, ही जी रहदारी आहे मसूर फाट्यावरचा जो ब्रिज अंडरग्राऊंड आहे तिथून हनुमानवाडीपर्यंत, तर दोन्ही साईडला आता व्यावसायिक कमर्शियल असं फार मोठ्या प्रमाणात दुकानगाडे, त्याचबरोबर इमारती व्हायला लागल्यात आणि इथं वेगवेगळे छोटे छोटे मोठे मोठे व्यवसाय यायला लागलेत आणि या कारणाने इथं रहदारी वाढायला लागल्या आणि भविष्यामध्ये इथं ऍक्सिडेंटचं प्रमाण जास्त होणार आहे. आता ऑलरेडी ऍक्सिडेंटचं प्रमाण इथं जास्त आहे, भविष्यात ही जास्त होणार आहे आणि याची झळ ही पुन्हा इथल्या लोकांना सहन करावी लागणार आहे. हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला इथं या डीपीआर मध्ये मध्यंतरी एक डिवायडर टाकायला लागतील आणि डिवायडरवर परत स्ट्रीट लाईट टाकायला पाहिजे. त्याचबरोबर हनुमानवाडी शिवडे नेमका इथं कन्फ्लुएन्स आहे, म्हणजे टी आकाराचं चौक आहे, इथं सुद्धा एक सर्कल मारावं लागेल जेणेकरून समोरासमोर वाहनांची धडक होणार नाही. आणि हे या डीपीआर मध्ये नाही. हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही आता आमच्या शिवडे ग्रामपंचायतीचे दीपक भोसले, त्याचबरोबर आमचे माजी सरपंच आहेत हनुमानवाडी गावचे आणि सगळ्या सर्व सामान्य त्याचबरोबर ग्रामस्थांची ही मागणी आहे, त्याप्रमाणे त्यांनी पत्र तयार केलेत. एक संबंधित विभागाशी पत्रव्यवहार होईल, परंतु या माध्यमातून या सगळ्यांच्या वतीनं माझ्याकडून अशी मागणी होते की इथे डिवायडर मध्ये व्हायला पाहिजे, त्याचबरोबर त्याच्यावर स्ट्रीट लाईट व्हायला पाहिजेत आणि एक सुसज्ज असं वाहतुकीला सुसह्य असा होणारा रस्ता या भागामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. जर असं नाही झालं तर या भागातील ग्रामस्थ आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. असा संघर्ष टाळण्याकरताच शासनानं आणि संबंधित अधिकाऱ्यांनी याच्यावर तोडगा निर्माण करावा.
शिवडे व ग्रामपंचायत हनुमानवाडी यांच्या वतीनं सोमवारी बांधकाम विभाग व इतर सार्वजनिक बांधकामच्या संबंधित असणारे सातारा विभाग असेल, बांधकाम मंत्री असतील, यांना दोन्ही गावाच्या वतीने निवेदन देण्यात येणार देणार आहे की पाटण पंढरपूर जे चार पदरीकरण रस्त्याचं काम चालू आहे त्याच्या संदर्भात ज्या अडीअडचणी गावच्या ग्रामस्थांना भविष्यात येणार आहेत त्या संबंधी एन एच फोर बोगदा ते कृष्णा नदी पर्यंत दोन्ही बाजूंना आर सी सी गटर, त्याचबरोबर जो होणारा चार पदरीकरणाचा मध्यभागचा भाग असेल डिवाइडचा डिवाइड, त्याच्याबरोबर स्ट्रीट लाईट, ह्याच्या संबंधी भविष्याच्या दृष्टीने हे होणे गरजेचं आहे. त्या संबंधी आम्ही दोन्ही गावाच्या वतीने बांधकाम विभाग कराड यांनी डीपीआर मध्ये तरतूद करावी व दोन्ही गावाचा प्रश्न मिटवावा अशी आम्ही शिवडे व हनुमानवाडी गावच्या वतीने आम्ही विनंती करीत आहे.
हे खरोखर अतिशय म्हणजे अतिशय महत्वाचं आहे की हा जो पाटण पंढरपूर जो हा रोड आहे तो उंब्रज उंब्रज जो पुन्हा पुन्हा बेंगलोर रोड हायवे आहे का नाही त्याच्यापासून ते आपले जे कृष्णेच्या पुलापर्यंत अतिशय रहदारी चालू आहे. दोन्ही तर्फा बरं का दुकाने, गॅरेजे, बी बियाण्याची दुकाने फार मोठे इथे हे आहे. तर यासाठी आपल्याला डिवायडर मध्ये पाहिजे आणि स्ट्रीट लाईट वरती असावी आणि हनुमानवाडी शिवडे जे फाटा आहे खाली तिथं गोल सर सर्कल असावं, असं आमचं बांधकाम मंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन देणार आहे. आमदार मनोजदादा घोरपडे आता सध्या इथे नाहीत, आम्ही त्या- त्यांच्यावर आता जाणार आहे, पण तो ते दोन तारखेपर्यंत बाहेर आहेत म्हणताना आम्ही थांबलेलो आहे, त्यांनाही निवेदन देणार आहे. अध्यक्षकांना बी आम्ही बरं का निवेदन देणार आहे, बरं का उपाध्यक्षांना बी निवेदन देणार आहे. जिल्ह्याचे जे भाजपचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांनाही आम्ही निवेदन देणार आहे. आणि हा हा ताबडतोब आता जे सिमेंटकरण हा जो रस्ता पाटण पंढरपूर चालू आहे त्यातच हे सगळं काम आत्ताच झालं तरच होणार आहे आणि त्याचा निर्णय लवकर तिने घ्यावा, अन्यथा आम्हाला थोडं इथं अडथळा करावा लागेल, आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागेल. तर याचं सगळं नियोजन बघून तर इथं हा डिवायडर आणि स्ट्रीट लाईटचा जो हे आहे तो व्हावा अशी आमची दोन्ही गावातर्फे विन- आमची म्हणजे बरं का नम्र विनंती आहे.
मी शिवडे गाव ग्रामपंचायतीचा उपसरपंच साहेब कांबळे. आज सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र महाराज भोसले यांना त्यांच्याकडे जे बांध सार्वजनिक बांधकाम खातं आहे, या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या माध्यमातून आपले असणारे सर्व अधिकारी वर्गाला जे असं सांगणं आहे की आज उंब्रज पासून मल्हारपेठ ते पुसेसावळी पंढरपूर रस्ता जो जातोय एन एच फोर पासून, या एन एच फोर पासून मसूर फाटा असणाऱ्या बोगद्या, या बोगद्यापासून असणाऱ्या कृष्णेच्या पुलापर्यंत आणि मध्य दरम्यानच्या काळामध्ये शिवडे व हनुमानवाडी यामध्ये असणारा जो चौक आहे, या चौकामधले येण्या येण्या गावाचे लोक जे आहेत ते ये जा करत असतात.
आलो लगेच आलो लगेच आलो.
वाहनं वगैरे भरपूर झालेले आहेत आणि या माध्यमातून कुठल्या जर अपघात जर टाळायचा जर असेल तर या ठिकाणी डिवायडर बसून तिथं चौक निर्माण तयार करून आज असणाऱ्या मसूर फाटा ते कृष्णा पुलापर्यंत दोन्ही बाजूला नाले नाल्याचं बांधकाम करण्यात यावं. तसेच असण्यामध्ये विभागीय डिवायडर बसवून असणारं स्ट्रीट लाईट वरती जोडण्यात यावं. त्या पद्धतीने पुढचे होणारे जे अपघात जे आहेत ते टाळण्याची शक्यता आहे. तर त्या रस्त्याची व्यवस्था व्यवस्थित करावी आणि व्यवस्थित असणारे दुभाजक नाले नसले रस्ते व दुभाजक असल्या दिवाबत्तीची सोय करावी तरच काम चालू करावं, अन्यथा चालू करण्यात देणार येणार नाही.